नाच गं घुमाचं ट्रेलर अचानक यूट्यूबवर बघायला मिळालं. नोकरी करणाऱ्या बायकांची, गृहिणींची घर सांभाळण्यासाठीची तगमग आणि उडणारी तारांबळ याचं मार्मिक आणि विनोदी पद्धतीने चित्रण केलेलं आहे. पिक्चर अगदी भारीच असेल असं वाटतंय. पण ट्रेलर बघताना खरंच अगदी कनेक्ट झालो की आपणच आहोत या पिक्चरमधली हिरोईन असं वाटलं. कारण आपलंही असंच चालू असतं ना, एक काम झालं की दुसरं काम, दुसरं काम झालं की तिसरं काम. पार्लरमध्ये जायला वेळ होत नाही. आठवा ना तुम्ही की लास्ट टाइम पार्लरमध्ये कधी गेला होतात? बरं, बाजारातल्या प्रॉडक्टचंही असं असतं, कधी ती महाग असतात, कधी ती सूट होईल की नाही माहिती नसतात. मग अशा वेळेस स्किन केअर रुटीन करायचं तरी कसं? बरं, घरगुती काही प्रकार करावे तर इन्ग्रेडियंट्स नसतात, एवढं करायला वेळ नसतो. मग अचानक कधीतरी आरशाकडे बघितलं की वाटतं हो, स्किनकडे दुर्लक्ष झालंय. पण आज मी सांगणार आहे की कामात काम करून सुद्धा तुम्ही स्वतःसाठी तुमची स्किन केअर कशी करू शकता, ज्यामुळे तुमची स्किन मऊ राहील, तरुण आणि ग्लोईंग दिसेल. तर आता हे बघा, भाजी माझी शिजायला एक दहा मिनिटं वेळ आहे, म्हणून मी ताटलीवर पाणी टाकणार आणि ह्याच दहा मिनिटात मी माझं स्किन केअर करणार आहे. डब्यासाठी मी चिरलेले सॅलेड जे काढले आहेत, काकडी आज काढलेली आहे, त्यातल्या चार काकड्या मी माझ्यासाठी बाजूला ठेवल्या. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बाजारात काकडीचे स्क्रबर, एक्सफोलिएटर, क्रीम अशा बऱ्याच गोष्टी मिळतात. मग त्याऐवजी जर आपण ते आणू शकत नाही, आपण ते वापरू शकत नाही किंवा आणता येत नसेल, तर आपण काकडीच चेहऱ्याला चोळली तर काय हरकत आहे. काकडीमध्ये व्हिटॅमिन ई आहे. याशिवाय उन्हाळ्यामध्ये काकडी तर थंड असते. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की काकडी समजा आपण चेहऱ्यावर फिरवली तर टॅन जातो आणि स्किन जी आहे ती हायड्रेटेड राहते. हे सगळं माहिती असूनही आपण ते करत नाही, कारण आपण आपल्यासाठी वेळ काढत नाही. ते म्हणतात ना, असेल आवड तर मिळेल सवड. जर तुम्हाला तुमच्या स्किनवरती प्रेम असेल, काळजी घ्यायची असेल, तर मला सगळं काम करायला लागतं आणि माझ्या कामापासून मला वेळ मिळत नाही, ही कारणं देऊन आपल्याला चालणार नाही. आता तुम्ही बघा, मी वे असे मसाजचे स्ट्रोक देऊन झाल्यानंतर जसं पार्लरमध्ये काकडी लावतात डोळ्यांना तशी लावून आता एक पाच मिनटं अशीच बसणार आहे. आणि भाजी शिजेपर्यंत मी हे काम केलंय फक्त पाच ते सात मिनिटात. आता कधी मला टॉमॅटोची ग्रेव्ही बनवायची असते किंवा सॅलडमध्ये टॉमॅटो असतो, त्यावेळेस मी टॉमॅटोचे काप वापरते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही रोज काकडीचे काप वापरू शकतात, पण वेगळं वेगळं आपण प्रय ट्राय केलं तर हे सगळे नैसर्गिक इन्ग्रेडियंट्स असतात. याच्यासाठी काही पॅच टेस्ट वगैरे करायची गरज भासते असं मला वाटत नाही, कारण आपण त्यात दुसरं काही मिसळणार नसतो. जसं काही घरगुती उपायांमध्ये गुलाबजल टाका, ग्लिसरीन टाका, कॉफी टाका. आपल्याला म्हणजे पॅच टेस्ट घ्यायची किंवा स्किन टेस्ट घ्यायची वेळ येऊ शकते. पण हे तर सगळे अगदी नैसर्गिक प्रॉडक्ट आहे जे आपल्या घरी उपलब्ध आहे.
बरं, आता मसाजचे स्ट्रोकही बऱ्याच जणांना माहिती असतात. ज-, जसं आपल्या स्किनला कम्फर्टेबल होईल तसे स्ट्रोक आपल्याला द्यायचे आहे. खूप प्रेशर अप्लाय करायचं नाही, हलकं हलकं करायचं आहे. आणि या सगळ्या घरगुती ज्या नैसर्गिक गोष्टी आहे याचे साईड इफेक्ट काही नाही. याच्यामुळे त्वचा स्वच्छ होते, टॅनिंग निघून जातं, त्वचेचा पोत सुधारतो आणि हळूहळू चेहऱ्यावरती ग्लो यायला लागतो. चेहऱ्याप्रमाणे हातावरती, कोपरांवरतीही तुम्ही मसाज करू शकता. त्याच्यामुळे आता मसाज म्हणजे काय की तोच हात फक्त तुम्हाला दोन मिनिटं फिरवायचा आहे एवढंच. हे रोज करायला लागल्यावर तुम्हाला याची हळूहळू सवय होईल. तुम्ही बघू शकता फक्त पाच ते दहा मिनिटांमध्ये घरातलं काम करता करता मी माझं स्किन केअर रुटीन केलेलं आहे. अशाच पद्धतीने चहा ठेवताना, दुधावरती दुधावर झाकण ठेवताना जर तुम्हाला साय दिसली तर कंटाळा करू नका. ती साय तुम्ही पटकन थोडीशी काढून घ्या, तुमच्या हातावरती घ्या आणि हळूहळू मसाज करायला लागा. आता काकडी, टोमॅटो, दुधावरची साय ही तीन उदाहरणच मी फक्त व्हिडिओत दिली आहे, पण अशा प्रकारे तुम्ही पपईचा गर लावू शकतात, ग्लिसरीन असेल तर ग्लिसरीन लावू शकता, दूध आणि मध एकत्र करून लावू शकतात, दूध तापवण्याच्या आधीचं कच्चं दूध लावू शकतात. तुम्ही बघा, हे रोज स्किन केअर रुटीन जर तुम्ही एकवीस दिवस केलं तर तुमच्या त्वचेचा पोत सुधारेल आणि त्वचा अशी मऊ होईल आणि चेहऱ्यावरही ग्लो आलेला तुम्हाला दिसेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.